नमस्कार, मी Rahul Kulkarni. आपला ज्या राष्ट्राबरोबर रोटीबेटीचा व्यवहार आहे आणि हिंदू राष्ट्र आहे म्हणून अनेक लोकांना जिथे आत्मीयता वाटते, त्या नेपाळमधलं अराजक हे दुसऱ्या दिवसानंतर कायम आहे. तेव्हा की जेव्हा माझ्या हातामध्ये ते जे KP Sharma Oli आहेत त्यांचा राजीनामा आहे, पंतप्रधान त्यांनी राजीनामा दिला आहे. एका अर्थाने ते आपली सत्ता सोडून पळून गेलेत, पण त्यांनी एकट्यानेच दिलेला नाही आहे, तर त्यांच्याबरोबर किती लोकांनी राजीनामा दिला आहे बघा. माझ्याकडं आत्ताचे ह्या क्षणाचे नेपाळमधले अपडेट्स आहेत. नेपाळमधल्या हिंसक निदर्शनाच्या पार्श्वभूमीवरती पंतप्रधान KP Sharma Oli यांनी राजीनामा दिला. मंगळवारी राजधानी काठमांडूसह नेपाळमधील प्रमुख शहरामध्ये त्यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी निदर्शनं झाली होती. निदर्शकांनी संसद भवनात घुसून जाळपोळ केली. जे बांगलादेशमध्ये दिसलं त्याचा काही छोटासा ट्रेलर तिथे झाला आहे. माजी पंतप्रधान पुष्पकमल दहल प्रचंड, शेर बहादूर देउबा, काल गृहमंत्रीपदाचा राजीनामा देणारे रमेश लेखक आणि दळणवळण मंत्री पृथ्वी सुब्बा गुरुंग यांच्या घरावरती सुद्धा हल्ला करून लोकांनी जाळपोळ केली. पुन्हा तेच बांगलादेशचा ट्रेलर. सरकारमध्ये राजीनाम्याची मालिका सुरू आहे. आत्तापर्यंत 4 मंत्र्यांनी राजीनामा दिला. यामध्ये गृहमंत्री रमेश लेखक, कृषीमंत्री रामनाथ अधिकारी, आरोग्यमंत्री प्रदीप पौडेल आणि पाणीपुरवठा मंत्री प्रदीप यादव यांचा समावेश आहे. भ्रष्टाचार आणि सोशल मीडियावरील बंदीविरोधात देशात सलग दुसऱ्या दिवशी तरुणांचं आंदोलन सुरू आहे आणि थोडे थोडके नाही, जवळपास 19 तरुण ह्या आंदोलनादरम्यान मृत्युमुखी पडले. तरीसुद्धा दुसऱ्या दिवशी आंदोलन सुरू आहे. युती सरकार तिथं जे आहे ते आता तुटण्याचा धोका निर्माण झाला आहे. प्रचंड दबावादरम्यान नेपाळमध्ये युती सरकार तुटण्याचा धोका वाढला आहे. शेर बहादूर देउबा यांची नेपाळ काँग्रेस 88 जागासह आणि KP Sharma Oli यांची CPN, ज्याला UML असं पण म्हणतात, 71 जागासह जुलै 2024 देशात एकत्रितपणे सरकार चालवत आहे. आत्तापर्यंत सर्व राजीनामे हे नेपाळी काँग्रेसच्या नेत्यांनी दिले होते. आता तर खुद्द पंतप्रधानांचाच राजीनामा झाला आहे. आणि एवढं होऊनसुद्धा निदर्शकांनी नेपाळच्या सर्वोच्च न्यायालय आणि अटर्नी जनरल कार्यालयाची तोडफोड केली आहे. नेपाळमध्ये वाढत्या निदर्शनाच्या पार्श्वभूमीवरती भारत सरकारनं भारत नेपाळ सीमेवर दक्षता वाढवली आहे. पश्चिम बंगालच्या पाणीटंकी सीमेवर हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. SP Praveen Prakash यांनी माध्यमांना सांगितलं की सीमेवर पोलीस चौकी उभारण्यात आली आहे आणि तैनाती वाढवण्यात आली आहे. अधिकारी सीमेपलीकडून सुरू असलेल्या हालचालीवरती लक्ष ठेवून आहेत आणि ते करणं गरजेचं आहे भारताला, कारण नेपाळशी आपली असलेली जी सीमा आहे, जो तराईचा भाग आहे उत्तराखंडमधला, तो भाग पोरस आहे. आपल्याला विजाची गरज नसते. तिथले काठमांडू मध्ये असलेल्या अनेक धार्मिक स्थळाला आणि पर्यटन स्थळाला आपण भेटी देत असतो. एक प्रकारची आत्मीयता भारतीयांना तिथे आहे आणि त्यामुळं आपण कधीच विजा वगैरे वापरला नाही या देशाच्या एकमेकांच्या संपर्कासाठी. मग म्हणूनच तर अनेक गुन्हेगार हे नेपाळमार्गे पाकिस्तानला पळून गेले किंवा त्यांनी नेपाळमार्गे जाऊन दहशतवादी कृती केली.
तर अशा नेपाळमध्ये हे जे काही सुरू आहे तो अराजकतेचा फार मोठा भाग यासाठी आहे की आपल्या आजूबाजूच्या देशाची काही संदर्भ म्हणून मी आकडेवारी काढली. सगळे देश आपल्या आजूबाजूचे एकतर ते लष्करी नियंत्रणात आहे किंवा लष्करी नियंत्रण हे त्यांचं इतकं स्पष्टपणे दिसतं की त्या लोकशाहीला काही अर्थ नाही आहे. सुरुवात करू आपण अफगाणिस्तानपासनं. आत्ता आपला तालिबानबरोबरचा सौहार्द वाढला आहे बऱ्यापैकी, पण 2021मध्ये तालिबानची सत्ता तिथे स्थापन झाली, तिथली जी काही होती लोकशाही ती संपली. म्हणजे तिथे असलेल्या महिलांना शिक्षण मिळायचं, तिथल्या विद्यापीठामध्ये मुली आणि महिला पुन्हा परतू लागल्या होत्या, काबूलच्या रस्त्यावरती काहीतरी चहलपहल महिलांची दिसायची, संगीताचे आवाज यायचे, ते सगळे बंद झालेलं आहे. ज्या अमेरिकेनं रशियाला रोखण्यासाठी तालिबान नावाचं भूत उभा केलं होतं, त्याच तालिबान नावाच्या भूतानं अमेरिकेचा पराभव केला आणि शेवटी अमेरिका एवढी गुडघ्यावरती आली की डोनाल्ड ट्रम्प महाशयांच्या काळामध्ये तालिबान सरकार त्यातनं पूर्णपणे ताब्यामध्ये देऊन अफगाणिस्तान अमेरिका तिथून पळून गेली आणि आज अफगाणिस्तानमध्ये तालिबान्यांची सत्ता आहे. पाकिस्तान कमालीचं राष्ट्र आहे, सोकॉल्ड लोकशाही तिथं असते, शरीफ कुटुंबीय तिथं सत्तेवरती आहे, पंजाब प्रांतात पण आणि तिथे पंतप्रधान पण नवाज शरीफांचे बंधू आहेत. त्या पाकिस्तानमध्ये आज केवळ लष्कराची सत्ता आहे, मग सत्ता आहे म्हणजे जे फील्ड मार्शल पद आसिम मुनीरनी स्वतःसाठीच घेतलं आहे भारताच्या विरोधामध्ये फार मोठं शौर्य दाखवून, जे की खोटं आहे, तर त्या आसिफ मुनीरनी पूर्णपणे पाकिस्तानला आपल्या कह्यात घेतलेलं आहे, स्वतःलाच फील्ड मार्शल केलेलं असल्यामुळं शक्यता ही पण आहे की हे महाशय भविष्यामध्ये तिथले राष्ट्रपती होऊ शकतात जरदारी यांना हटवून. आणि म्हणून पाकिस्तानमध्ये जी काही सोकॉल्ड लोकशाही आहे ती लोकशाही नाही आहे, तर पाकिस्तानमध्ये लष्कराच्या माध्यमातनं तिथं लष्करच कार्यरत आहे. श्रीलंका जिथे 2022मध्ये महागाईच्या अराजकतेमुळं लोक संसदेत घुसले होते, तिथलंही सरकार अस्थिर आहे. तिथं थेटपणे लष्कराचा हस्तक्षेप नसला तरी लोकनियुक्त सरकार हे अशा पद्धतीच्या उलथापालथीनंतर तिथं आलेलं आहे. बांगलादेशमध्ये मी 15 दिवस होतो त्यांच्या राष्ट्रनिर्मितीच्या 50व्या वर्ष सोहळ्याच्या काही दिवस आधी, आणि मला तिथे जाणवत होतं की शेख हसीना यांच्या विरोधामध्ये लोकांच्या मनामध्ये खदखद आहे, महागाई प्रचंड आहे. ते सरकार लष्करानं विद्यार्थी चळवळीच्या माध्यमातून पाडलं, त्याच्यामध्ये अमेरिकेच्या CIAचा मोठा हात होता असं न्यूयॉर्क टाइम्सनी छापलं आहे आणि त्याला पाकिस्तानमधल्या दहशतवादी गटांनी बळ दिलं, त्याच्या माध्यमातून ह्या शेख हसीना यांचं सरकार पडलेलं आहे. आज तिथं लष्कर पूर्णपणे नियंत्रणात आहे. लष्करानं भलेही लोकनियुक्त असलेलं म्हणजे अंतरिम सरकार तिथं मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वातलं ठेवलं असलं तरी त्या सरकारमध्ये आणि लष्करामध्ये मतभेद आहेत आणि ते मतभेद हे निवडणुका घेण्यावरून आहेत. निवडणुका कशा घ्यायच्या आणि अजून तरी काही निवडणुका बांगलादेशमध्ये झालेल्या आहेत. म्यानमार, ज्या म्यानमारमधून मोठ्या प्रमाणामध्ये मणिपूरमध्ये दहशतवादी घुसले आणि त्यांनी शस्त्रपुरवठा केल्यामुळंच नागा आणि कुकी हा जो संघर्ष आहे तो 3 वर्ष चालू होता. तर त्या म्यानमारमध्ये लोकशाही शासन समाप्त झालेलं अनसुकीचं आणि त्या ठिकाणी आता सैन्य शासन लागू आहे.
आत्ता नंबर होता नेपाळचा. त्या नेपाळमध्ये आत्ता जे काही घडलं आहे ते दाखवत आहे की तिथे सुद्धा लष्कराला काहीतरी कारवाई करावी लागेल. कारण विद्यार्थ्यांचं काय म्हणणं आहे की तुम्ही भ्रष्ट आहात. हे जे साम्यवादी माओवादी सरकार आहे पुष्पकुमार प्रचंड यांच्या पाठिंब्यावरती किंवा त्यांच्या हस्तक्षेपानं त्यांच्या मदतीनं आलेली, गेल्या 15 वर्षामध्ये तिथे अजिबात राजकीय स्थिरता नाही आहे. हे जे KP Sharma Oli होते, साधारणपणे जसं अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष हा मध्यपूर्वमध्ये कुठेही गेला तर तो आधी इस्रायलला पहिल्यांदा जातो, कारण तो संदेशाचा भाग असतो. हे KP OP Sharma Oli काय जे आहेत ते इतके भारत विरोधी होते की या पट्ट्याने भारतात यायच्या ऐवजी जो संकेताचा भाग आहे ते थेट चीनला गेले. आणि आता असं म्हणतात की टिकटॉकवरती का बंदी नाही आहे? जेवढे काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहेत, सोशल ते काही डेटा सिक्युरिटीच्या मुद्द्यावर आलेले, त्या टिकटॉकवरती जे लोक व्हिडिओ करतात तिथे बंदी नाही आहे. बाकी सगळ्या पाश्चात्य म्हणजे खास करून अमेरिकेतल्या ज्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत त्याच्यावरती बंदी आहे. म्हणजे चीनचा इन्फ्लुएन्स तिथं होता आणि हे KP Sharma Oli पण पहिल्यांदा चीनला गेले, म्हणजे त्यांनी <coughs> भारताविरोधातला आपला भाव दाखवून दिलेला आहे. म्हणून भारताला ह्या सगळ्या घडामोडीकडे अत्यंत बारकाईने लक्ष ठेवावं लागेल. आपल्या परराष्ट्र मंत्रालयाने सांगितलं आहे की आमचं फार ह्या सगळ्या घडामोडीकडे अत्यंत बारकाईने लक्ष आहे आणि भारतातल्या तिथे राहत असलेल्या नागरिकांनी ह्या सगळ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती खूप बारकाईने लक्ष ठेवावं. मला असं दिसतंय सध्या तरी, कारण कालच मी म्हटलं होतं की पंतप्रधानांचा राजीनामा होईपर्यंत हे आंदोलन थांबेल असं वाटत नाही. पण आज मला आजची तिथली स्थिती बघून की जेव्हा एवढ्या जणांचा बळी गेला आहे विद्यार्थ्यांचा, 18 ते 20 22 वयोगटातली तरुण मुलं आहेत ती ज्या पद्धतीनं रस्त्यावरती उतरलेत आणि ते सरकारला समर्थन देणाऱ्या लोकांच्या पेकाटात लात घालतायत, त्यांना शोधून शोधून मारतायत, असं दिसतं आहे की हे केवळ ह्या KP Sharma ओलींच्या राजीनाम्यावरती थांबणार नाही, ते पुढं जाईल. आणि नेपाळ नरेश ज्या राजेशाहीच्या विरोधामध्ये नेपाळमधल्या लोकांनी आंदोलन केलं होतं त्यांनाच परत आणेपर्यंत हे आंदोलन सुरू जाईल. कारण नेपाळ नरेशांनी मधल्या काळामध्ये नेपाळचा जो दौरा केला त्याच्यामध्ये त्यांना मोठी सहानुभूती वगैरे मिळाली असं दिसतंय. भारतासाठी ही सगळी डेव्हलपमेंट चिंता वाढवणारी आहे, कारण हा जो आपला उत्तराखंड आणि उत्तर प्रदेशचा भाग आहे तिथून खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे लोंढे भारतामध्ये येतील असं दिसतं आहे. ते लोंढे आले तर आधीच आपल्या असलेल्या पायाभूत सुविधेवरती आणि तिथे असलेल्या लोकसंख्येवरती आणखी भर पडेल, प्रभाव त्यांचा म्हणजे त्यांचा ताण वाढेल आणि तो ताण वाढला की भारत सरकारला प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे नेपाळमध्ये हस्तक्षेप करावा लागेल. तो करत असताना नेपाळमधली आत्ताची स्थिती आणि भविष्यातल्या प्रसंगाच्या दृष्टीनं भारताला खूप वेगळ्या पद्धतीचा विचार करावा लागेल. मला कधी कधी आश्चर्य वाटतं की कोविडनंतर जग किती अस्थिर झालं आहे, कोणतीच गोष्ट स्थिर नाही आहे. हे जे ग्लोबल हेडविंड्स असतात म्हणजे पुरवठा साखळीतल्या अडचणी, त्याच्यामुळं अनेक पर्यटनावर आधारित असलेल्या अर्थव्यवस्था अडचणीत आल्या, ज्यात श्रीलंका पण होती आणि नेपाळ पण आहे. पण जगात काहीच स्थिर नाही हो. म्हणजे जे 3-4 दशकं एकदम स्थिर असं वातावरण होतं, रोज काहीतरी नवीन घडतंय. तिकडे इस्रायल आणि हुती आणि येमेनमध्ये संघर्ष सुरू आहे. इस्रायलनी नेस्तनाबूदच करायचं ठरवलं आहे पॅलेस्टीनच्या लोकांना गाझापट्टीला, ते तिकडं काम करतायत. तिथे काल एअरपोर्टवरती छोट्या छोट्या ड्रोनचा हल्ला झाला, इस्रायलमध्ये. इकडे युक्रेन आणि रशिया ते काही युद्ध थांबायला तयार नाही आहे. तिसरे ते डोनाल्ड ट्रम्प महाशय जे आलेले आहेत ते रोज काय नवीन करतील माहीत नाही आहे. आणि भारतात अंतर्गत आपला काही फारसा म्हणजे खरोखर काही वेळेला सरकारचं कौतुक आपण करत नाही, पण इतक्या मोठ्या लोकशाही असलेल्या राष्ट्रामध्ये कोविडनंतरसुद्धा जो आर्थिक ताण इतका थेट लोकांवरती आला नाही, त्याचं कारण पंतप्रधानांनी आणि तेव्हाच्या सरकारांनी केलेलं उत्तम काम आणि मध्यमवर्गीयांची वाढलेली संख्या. पण आता असं दिसतं आहे की भारताच्या आजूबाजूला इतकी सगळी कठीण परिस्थिती असताना भारतात अजून तरी सरकारबद्दलची अप्रियता वाढलेली नाही आहे. पण ज्या पद्धतीची अप्रियता आपल्या आजूबाजूच्या राष्ट्रामध्ये वाढलेली आहे, त्यामुळे मला असं वाटतं की कोविडनंतर किती कॉन्सेप्ट बदलले आहेत. म्हणजे कोविड आला, गेला, स्थिरावला, लसी शोधल्या आणि लोक वाचवली आपण. पण हे जे जिओ पॉलिटिक्स आहे, जगाचं अर्थकारण आहे, ते अर्थकारण किती असं अस्थिर बनलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की यातल्या प्रत्येक गोष्टीकडं खूप काळजीपूर्वक अभ्यास करून नीट बघितलं पाहिजे, कारण भारताचं वर्तमान हे आपल्या आजूबाजूला असलेल्या राष्ट्राशी निगडीत आहे. आपण सगळं बदलू शकतो. वाजपेयींनी म्हणाले होते संसदेमध्ये, सभी ठीक है, हम लोग आपला जो नेबर है उसको नहीं बदल सकते, हम अपने नेबर को नहीं बदल सकते. आपले हे जे शेजारी आहेत ते आपल्याला बदलता नाही येत. आणि सध्या मध्यपूर्वमध्ये जेवढी अस्थिरता आहे तेवढीच दक्षिण आशियामध्ये मला दिसते. थांबूया आपण इथे. माझा प्रयत्न आहे जे घडतंय, जसं घडतंय त्याचे मधले अर्थ काय आहेत, सत्याच्या जवळ जाता येईल का आपल्याला, आणि ते तुम्हाला लाखोच्या संख्येनं आवडत आहे, त्यामुळं मी तुमचा खरोखर आभारी आहे. Thank you so much.